सरकारी कर्मचारी एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाणार आहेत. जुन्या पेन्शनप्रमाणे नवी पेन्शन देण्याची मागणी आहे. सरकारने तात्काळ अधिसूचना काढण्याची कर्मचाऱ्यांची मागणी. अधिसूचना निघेपर्यंत संप सुरू ठेवण्याचा निर्धार आहे.
शिक्षकेतर कर्मचारी एकोणतीस ऑगस्ट पासून बेमुदत संपावर जातील असा निर्णय आज मुंबई येथे झालेल्या समन्वय समितीच्या विस्तारित सभेत झाला. राज्य सरकारनं पेन्शन संबंधामध्ये जे आश्वासन दिलं ते अद्याप पाळण्यात आलेलं नाही. सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा म्हणून जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन मिळेल असे आश्वस्त करून सुद्धा त्या संदर्भातलं नोटिफिकेशन अद्याप त्या ठिकाणी निघू शकलेलं नाही. त्यामुळे सर्व कर्मचारी आणि शिक्षक हे चिंतित आहेत. आता पुढच्या आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी पुन्हा आचारसंहिता लागल्यानंतर निश्चितपणे आता या ठिकाणी नक्की कोणते निर्णय किती वेळात घेतले जातील याची साशंकता निर्माण झालेली आहे.